Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
कारंजा लाड ते शेलूबाजार रोडवर पेडगाव जवळ भीषण अपघात. ट्रक आणि सिंध ट्रॅव्हल्सची समोरासमोर धडक, वीस ते तीस प्रवासी जखमी, दोन जागीच मृत्यू. पेडगाव गावकऱ्यांनी जखमींना काढण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. रोडवरील ट्रॅफिक दोन तास ठप्प. मंगरुळ पीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार व कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळ पीर तालुक्यातील स्थानिक पेडगाव येथील अपघाताची माहिती पत्रकार राजेश वानखडे यांनी श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना देताच त्यांनी भीषण अपघातामुळे कारंजा लाड येथील सर्व रुग्णवाहिका एकशे आठ चालक तात्काळ घटनास्थळी जाऊन काही पेशंटला सेलूबाजार येथे हलविण्यात आले. ते दहा ते पंधरा पेशंटला कारंजा लाड उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. कारंजा लाड येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर फासाटे, डॉक्टर जाधव सर यांनी प्रथम उपचार करून पाच ते सात पेशंटला पुढील उपचारासाठी अकोला, अमरावती येथे रेफर करण्यात आले व अपघातस्थळी मंगरुळ पीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोरजी शेळके, पी एस I काळे साहेब व इतर कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा तपास सुरू करून दोन तास ट्रॅफिक थांबविण्यात आली होती. त्यानंतर हायड्रा बोलवून लक्झरी व ट्रक बाजूला घेऊन ट्रॅफिक सुरळीत करण्यात आली होती. संपूर्ण घटनास्थळाचा तपास संबंधित पोलीस खात्याचे डिपार्टमेंट करीत आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.